एखादं काम आपण उद्यावरती ठेवलं ना, मग त्याला लवकर मुहूर्तच येत नाही. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात? सकाळचे पावणे सहा वाजलेत आणि तोपर्यंत माझं इथे दूध तापून कणिक मळून भाजी तर ऑलमोस्ट रेडी झाली होती. कारण दिवाळीनंतर शौर्यच्या स्कूलचा फर्स्ट डे होता. त्याला शेपूची भाजी एवढी आवडते की मला बनवायचा कंटाळा येईल पण त्याला खायचा कंटाळा अजिबात येत नाही. आता दादा आणि आई एवढ्या लवकर उठून कामं करतात म्हटल्यावरती मी तरी कशाला मागं राहायचं. मग लगेच बेडरूम मधून मी किचनमध्ये एंट्री केली आणि दादाला इथे मदत करायला घेतली. आता थोडंसं जरी हातभार लावला तरी काम तर झालंच ना. या दोघांचे इथे काम चालू होतं तोपर्यंत म्हणलं सगळं तर रेडी आहेच. मग शौर्यचा टिफिन पॅक करून घेतला, त्याला टाटा बाय बाय केलं आणि त्यानंतर ना पुन्हा एकदा भाजी बनवली. कारण रात्री मी वाटाणे भिजत घातली होती, त्याला त्याची कुकरला एक शिट्टी लावून घेतली आणि त्याची मस्त अशी भाजी बनवली. आता शौर्य स्कूलमध्ये गेलं ना की मग मस्त निवांत आवरायचं, पण कमीत कमी त्याच्यामुळे सुद्धा माझं लवकर आवरतंय. नाही तर इतर वेळेस ना पंधरा दिवस माझंच मला माहिती मी कसं आवरले, त्यातले काही दिवस तर सुट्टीतच गेले. आज लवकर आवरलं होतं म्हणून हे देवाचे भांडे काही मी घासून घेतले भैया पावडरने. आणि हे जे ताट होतं ना ते दिवाळीसाठी मी घेतलं होतं, तसंच ठेवलं होतं ते आणि तशीच मम्मीकडे गेले होते. म्हटलं चला आता हे स्वच्छ धुवून पुढच्या वर्षीसाठी मस्त पॅक करून ठेवते, नाहीतर हे कामं राहिले ना तशीच राहून जातात. हे सगळे भांडे भैया पावडरने घासून घेतले आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले, जेणेकरून पाण्याचे डाग त्यावरती राहत नाहीत आणि भांडे नव्यासारखे दिसतात. हे ताट जे होतं ना ते इतकं कमी प्राइसमध्ये मला मिळालं होतं, क्वालिटी इतकी सुंदर आहे, जड सुद्धा आहे खूप. तुम्हाला जर हवं असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा किंवा युट्यूबला मी वरती प्रोडक्ट टॅग केलेला आहे, तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर ना देवपूजा केली आणि बेबीला आंघोळ घालून झोपी लावलं. आता आमचं वादळ जोपर्यंत झोपतंय तोपर्यंत घरी एकदम शांत, नाही तर काही विचारूच नका. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.